मोगऱ्याच्या फुलाचा बनवला गजरा, मोगऱ्याच्या फुलाचा बनवला गजरा, गजरा शोभे डोक्याला छान. उखाण्याला करते सुरुवात ठेवून सर्वांचा मान, उखाण्याला करते सुरुवात ऐका देऊन कान. सर्वप्रथम गणपतीचा पहिला मान. श्री गणेश हे शंकर पार्वतीचे सुपुत्र, गणपतीची करते पूजा, लावते धूप आणि दिवा. सहवास साथीदाराचा जन्मजन्मी हवा, जसा गोकुळामध्ये वाजे श्रीकृष्णाचा पावा. कृष्ण करी खोड्या चोरून दही दूध लोणी, आई बापासारखा जीव लावणार नाही कोणी. सांभाळ केला त्यांनी जशी राजाची राणी. आला प्रसंग लग्नाचा शब्द पडले कानी, काही नसता ध्यानी मनी शोधला राजकुमार कोणी. नसते ओळख न बघितला चेहरा कुणी, कोणत्या महालात राहणार ही आई बापाची राणी. धरली भीती मनामध्ये सांगू कुणाच्या कानामध्ये, वय झाले लग्नाचे ठेवणार नाही आता कोणी. अभंग गाते जनी असो आई बापाची राणी, उखाणा सारिकाचा पडला माझ्या कानी. सांगू कुणाला आता आले डोळ्यात माझे पाणी. सुंदर आहे खूप तुकारामाची अभंगवाणी, विचार नसता मनी पडले शब्द कानी. जुले आता लग्न झाले सर्व मग्न, जसे हसत्या खेळत्या परिवारात पडले विघ्न, जसे हसत्या खेळत्या परिवारात पडले विघ्न. पती मिळो रामासारखे रेखाटले मनामध्ये चित्र, झाले स्वप्न आता पुरे राव मिळाले खरे. नवरदेवाच्या फेट्याला मोत्याचे तुरे, जोडीदार मिळाला मनासारखा. लाभो सात जन्माची साथ, घेऊन हातात हात करू दुखावर मात. रावांचे घेते नाव नवीन संसाराला करते आता सुरुवात, रावांचे घेते नाव नवीन संसाराला करते आता सुरुवात. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जीव लावा आईला, सपोर्ट करा आपल्या मराठी ताईला. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.